हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे बघा, डुग्गू मला ना नेल पॉलिश लावून देतोय.
अरे बापरे, माझं ब्युटिशियन हा बघा माझा डुग्गू. हा घे, लावून दे लावून दे, लवकर लावून दे. चल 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 चल, फिनिश फिनिश कर. डुग्गू बघा मला कशी नेल पॉलिश लावून देतोय. तर हा चप्पल पण घालून देतो मला. अरे बापरे, ही उल ही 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 पायाची चप्पल नाही आहे ना बेटा? हो, दुसरी चप्पल आहे ही, ह्या पायाची नाही आहे. ग बाई बाई, इकडे बघ, वरती बघ. बाई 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 बाई, हा माझा ब्युटिशियन. अगं बाई, घे चप्पल घालायला किती फोर्स करतोस तू. हां घे, घातली चप्पल. आता आता काय करतोस? आता तुझ्या पायाला नेल पॉलिश लावतोस? आता हाताला हाताला लावून दे. बाई ग बाई ग, किती हुशार झाला डुगू तू. फक्त डाळ भात नाही खायचंय तुला, हो ना बेटा? अरे बापरे. हम्म, हम्म. डुगू बस झालं. वाव, किती छान लावून दिली तू नेल पॉलिश डुगू मला. अरे बापरे, एवढं पार्लरवाली सुद्धा छान नाही लावून देत, तेवढं छान लावून दिली मला nail polish. Wow, thank you Duggu, thank you बेटा. I am ready, I am ready म्हण. हा चलो, इकडे बघ, दे.
हं?
जा कार्तिक याला अंगणवाडीत सोडून द्या. इथे कुठे ठेवत आहे मधामध्येच?
चल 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 अंगणवाडी. तुळशी झाली का?
सगळं झालं त्याचं, खाणं पिणं सगळं झालं.
तुझ्या बोटाला थोडंसं हे लावून दे.
वॅसलीन, चलो जा,
नाही.
चला जा, जाओ इधर देखो.
सो मैत्रिणींनो बघा, डुगूला किती छान असा रेडी केलं तर. आणि तो जात होता अंगणवाडीला. म्हटलं चला हा छोटासा व्हिडिओ त्याचा शेअर करावा तुमच्यासोबत. आणि ना अंगणवाडीमध्ये आपण जेव्हा मुलांना पाठवतो ना, तर त्यांना छान अशी शिस्त लागते, वळणसुद्धा लागते. आणि जेव्हा त्याला स्कूलमध्ये आम्ही टाकू तर त्याला ही वळण राहणार, तर त्यामुळे तो अजिबात रडणार नाही स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि तो अंगणवाडीमध्ये सुद्धा जातो ना, तर एक अगदी प्रामाणिकपणे जातो. आल्यानंतर छान टिफिन वगैरे दाखवतो. सो मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला सुद्धा विसरू नका.
चला.
अरे जा ना, आता साडे अकरा वाजले, मग पाच साडेबारा वाजता परत त्याला वापस आणायचं आहे पुन्हा.
चल रे चल.
ॲटलिस्ट एक घंटा तरी खेळला पाहिजे ना तिथे. जा डुगू. अरे गाडीनं जायचं बाप्पा आता. कसं आहे बाप्पा हे.
हे नाही का वाईट आहे का मला भरून पाहते तुला भरून जाते
बाय डुगू. तर मंडळी आता मी डुगूला पाठवलेला आहे अंगणवाडीमध्ये. <laughs> मस्त तो खेळतो तिथे अंगणवाडीमध्ये. आता मला थोडं उशीर झाला आज, तर मी नाही गेली, त्याच्या बाबासोबत पाठवलं त्याला. आणि हे डुगूने केलेलं आहे सगळं कारभार. <laughs> तो ना जेव्हा वरण भात खातो ना तर तो त्याच्या रुमालीनी न पुसता माझ्या कपड्यांना पुसत असतो. ते प्रत्येकाचं असं असते, सो इग्नोर करा ह्या सगळ्यांना. आता मी फटाफट माझी कामं आवरते आणि मग भेटूया तुमच्यासोबत. आजच्या दिवसाची सुरुवात तर अशीच झालेली आहे माझी. डुगूला छान मस्त तयार वगैरे केलं आणि त्याला आता पाठवलं अंगणवाडीमध्येच, खाऊ पिऊ घातलं ना. आता त्याला भेटेलच तिथे खिचडी वगैरे. सो मंडळी व्हिडिओ एन्जॉय करा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Okay bye bye. Duggu आला, ये गेट खुली आहे का? ये डुगू.
आला मग शाळेतून
हा ये वरती ये, ये ये डुगू. खिचडी दिली, ये वरती चल ना. चप्पल काढ, चप्पल काढ बेटा. चल फ्रेश हो आता, हातपाय धु ना, चल हातपाय धु. डुगूचे आता कपडे वगैरे चेंज करून देते आणि परत त्याला खाऊ पिऊ चारायचं आहे. ना डुगू, जेवण चारायचं आहे ना तुला? खिच आ खिचडी मिळाली ना तुला, बरोबर की नाही? डुगूला छान छान खिचडी मिळाली मस्त. हम्म. आता डुगू छान जेवण करतो. फ्रेश झाला ना डुगू आता? आणि मग मस्त खेळ. चिची चुचू लागली, हां चल चल चुचूला चल.
त्यानंतर दुपारला डुगूला ना जेवण वगैरे भरवलं आणि मग तो झोपी गेला. तर माझे ना खूप सारे व्हिडिओज पेंडिंग होते, तर मी तेच एडिट करत बसले होते ना. दुपारला काही मग शूट घेतलाच नाही, रात्रीला डायरेक्ट शूट केला व्हिडिओ.
आई म्हणा आता, आई.
Mummy. A for apple. B for ball. C for cat. D for dog. E for elephant.
त्याला बोलू द्या ना.
F for fox. Horse. S for Sparsh. Sparsh. काय केलं बे?
बोलणार रे आई, बाबा, काका, काकू, मामा, मामी म्हण ना, मावशी म्हण ना. कार्तिक माझा आवाज त्याच्यामध्ये ना ते नाही का <laughs> टिवल्या बावल्यासारखंच येत आहे. अरे ते नाही का ते टिवल्या बावल्या ते आपण नाही पाहत का, त्याच्यासारखाच येत आहे ना माझा आवाज. भूक लागली ना डुगू त्या कॅटला. अरे कार्तिक माझा आवाज तसाच येत आहे ना <laughs> ते शांताबाईसारखा. आई म्हण रे डुगू. जाऊ द्या, ठेवते आता मी फोन.
दे चल झोपा.
चला आता झोपू आपण. डुगू चला झोपा आता.
पकड तू झोप, उद्या उठायचा. हे मम्मा नाही.
झोपत नाही का डुगू तू? झोपत नाही का? बाय कर, बाय. हा नाही नाही आता नाही, आता कॅट झोपली ना डुगू. अरे कॅट झोपली. बरं ते एक मिनटं दाखवा त्याला. हां कॅटला म्हण झोपून जा म्हण आता. बाबा चालूच नाही करून देत फोन.
बाबा फोन नाही चालून करून दे डुगू.
हम्म. का
बाबा झोपले.
का रे? कुठं आहे काका? कुठं आहे?
छाई कुठे आहे? छाई छाई आपल्या घरी आहे. छाई झोपला नाही का? दादा म्हणत जाणं, साई दादा. तेवढ्या मोठ्या मुलाला छाई म्हणतोस तर. हा ना, नाव घेतो कार्तिक त्यांचं पण. श्री दादा म्हण बरं.
चल ठेवून दे मोबाईल लव चल लवकर ठेव मोबाईल.
डुगू फोन ठेव.
तर रात्रीच्या वेळेस अशी आमची तिघांची मस्ती सुरू होती. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वस्त रहा, मस्त रहा, खुश रहा.